Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सदाशिव आण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे किशोरवयीन मुलींचे आरोग्य व्यवस्थापन कार्यशाळेचं आयोजन. माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांच्या संकल्पनेतून सदाशिव आण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्ट पुरंदर यांच्यातर्फे सासवड येथील पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे किशोरवयीन मुलींचे आरोग्य व्यवस्थापन विषयक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत तब्बल 1100 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. डॉक्टर तरुलता धानके, राज्यस्तरीय प्रशिक्षिका, मासिक पाळी व्यवस्थापन कार्यक्रम, जिल्हा परिषद ठाणे वैद्यकीय अधिकारी या कार्यशाळेच्या प्रमुख व्याख्यात्या व मार्गदर्शिका होत्या. मासिक पाळी हा या कार्यशाळेचा मुख्य विषय होता. मासिक पाळी संदर्भातील समाजातील अंधश्रद्धा, अज्ञान व समज गैरसमज यातून निर्माण होणाऱ्या मुलींच्या व महिलांच्या आरोग्याच्या समस्यांसंदर्भात या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यशाळेत मुलींच्या शंकांचं निरसनही करण्यात आल्याचं डॉक्टर तरुलता धानके यांनी सांगितलं. मासिक पाळी व्यवस्थापन हा या कार्यशाळेचा मूळ हेतू होता. मासिक पाळीला अपवित्र व अशुद्ध मानून समाजातील जे समज गैरसमज पसरले आहेत ते दूर करून मुलींना याबाबत सविस्तर माहिती मिळावी हा या कार्यशाळेच्या आयोजनाचा मुख्य हेतू असल्याचं माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या कार्यशाळेप्रसंगी माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे, डॉक्टर तरुलता धानके, पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे सासवडचे प्राचार्य इस्माईल सय्यद यासह शिक्षक व कर्मचारी यांचं मोलाचं योगदान लाभलं. यावेळी मुलींनी आपल्या मनोगतातून कार्यशाळेचा अनुभव सांगत सर्व आयोजकांचे आभार देखील मानले. या 2 दिवसीय कार्यशाळेचा आज समारोप झाला. या समारोप प्रसंगी माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे, डॉक्टर तारुलता धानके यासोबत पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य इस्माईल सय्यद यांनी व्यक्त केलेली मनोगत व कार्यशाळेमध्ये सहभाग घेतल्यानंतर आलेल्या अनुभवांबाबत कार्यशाळेतील मुलींनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया व मनोगत आपण आता पुढे ऐकणार आहोत.
High school आणि ज्युनियर कॉलेज सासवड, जवळजवळ 2-2,500 मुलं बालवाडी ते 12वी एवढे विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानार्जन करतात. बापूजींचा वसा आणि वारसा पुढे चालवणारे सन्माननीय अभयकुमारजी साळुंके साहेब, सचिवा शुभांगीताई गावडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मुलगा मुलगी सुसंस्कृत व्हावी, करिअरच्या दृष्टीने तिला मार्गदर्शन व्हावं, आयुष्यातील जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी तिला समजाव्या, कळाव्या म्हणून विविध उपक्रम आपण घेत असतो. आणि त्यापैकीच आजचा एक उपक्रम आहे किशोरवयीन मुलींच्या संदर्भात मासिक पाळी व्यवस्थापन कार्यशाळा. गेले 2 दिवस स्वर्गीय सदाशिव आण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आणि त्याचे आयोजक ज्यांनी हे सगळं नियोजन केलं किंवा जो विचार त्यांनी मांडला किंवा एक सुंदर असा उपक्रम तालुकाभर घेतला जाणार आहे, त्याचे प्रणेते, प्रायोजक, आयोजक सर्व सर्वा माजी कलेक्टर संभाजी झेंडे साहेब. अण्णांच्या नावाने हे प्रतिष्ठान आहे. खरं तर सदा अण्णा या नावाने ते प्रसिद्ध होते पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. अण्णांचा परिचय थोडक्यात करून देतो, कारण हे होणं गरजेचं आहे, तुम्हा तरुणांना हे माहीत होणं गरजेचं आहे. पुणे जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते. दिव्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये जन्म घेतल्यानंतर एक सामाजिक कार्याची आवड, राजकीय आवड, पवार साहेबांचे अगदी जवळचे निष्ठावंत असे कार्यकर्ते आणि समाजासाठी झटणारे. मी अण्णांना पाहिलंय, शुभ्र पांढरा शुभ्र असा नेहरू शर्ट, धोतर, ऐटदार टोपी, कधीतरी मध्ये आधे जॅकेट, बोलणं अतिशय निर्मळ, आवाजामध्ये कणखरपणा, हृदयामध्ये दयेचा पाझर, मायेचा पाझर म्हणून कित्येक लोकांची कामं फक्त शब्दावर केली. अण्णांकडे लोक यायचे आणि आपल्या व्यथा मांडायच्या आणि अण्णा सहज ती कामं करून जायची. म्हणजे कोणी गावातला मनुष्य पुण्याला जावा आणि अण्णांकडे जावा आणि असं असं काम आहे म्हणावं आणि अण्णांनी ते काम करायचं, असं निस्वार्थी वृत्तीने काम करणारे अण्णा, त्यांच्या नावाने हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे, प्रतिष्ठान काम करतंय आणि खऱ्या अर्थाने त्यांचं स्मरण या दिवशी होतंय. मी विनम्र असं अभिवादन अण्णांना करतो आणि त्याचाच वसा आणि वारसा पुढे झेंडे साहेब चालवत आहेत. गेले 5-10 वर्ष रिटायर झाल्यानंतर साहेबांनी पुरंदर तालुक्याला खूप वेळ दिलाय. याच्या अगोदर खरं तर तालुक्यासाठी वेळ त्यांना देता आला नाही, त्यांच्या या संपूर्ण जिल्हा त्यांना पाहायचा होता. परंतु त्याही निमित्ताने आपल्या पुरंदरची मुलं, पुरंदरची लोक यांची कामं होण्यासाठी साहेबांकडे सुद्धा अण्णांच्याच प्रमाणे जो कोणी गेला त्या सर्वांची कामं साहेबांच्याकडून झालेली आहेत, केलेले आहेत. किती कुटुंब त्यांनी उभे केलेत हे मी स्वतः पाहिलेले आहेत. तर मग हाच वसा वारसा घेऊन साहेब एका जिल्ह्याचे कलेक्टर असताना, एवढी जबाबदारी असताना आज रिटायर झाल्यानंतर एक सामाजिक कार्यामध्ये झोकून देत आहेत, शैक्षणिक कार्यामध्ये झोकून देत आहेत. गेल्या वर्षी निबंध स्पर्धा, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, वेगवेगळे उपक्रम, शाळेंना मदत, विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना मदत, अशा पद्धतीचे उपक्रम सतत चालू आहेत. त्यामुळं या प्रतिष्ठानच्या वतीनं अण्णांचं स्मरण होत आहे आणि योग्य व्यक्तीपर्यंत ती मदत जाते. म्हणून पुरंदर संकुलाच्या वतीनं आणि श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की साहेब आपल्या संस्थेचे माझे विद्यार्थी आहेत, दिवे गावच्या खातोबा हायस्कूल दिवेचे ते विद्यार्थी आहेत. तुम्हाला याच्यासाठी मी सांगतोय की दिव्यातला एक मुलगा एवढा मोठा होऊ शकतो, कलेक्टर होऊ शकतो, एवढे सामाजिक कार्य करू शकतो. तुमच्यामध्ये सुद्धा ते टॅलेंट आहे, फक्त तुम्ही स्वतःला जाग करा, स्वतःला जिंका, स्वतःला समजून घ्या, नक्की जग तुम्ही जिंकाल. त्या पद्धतीने एक आदर्श व्यक्तिमत्व तुमच्या समोर आहे. म्हणजे आपल्यातलीच व्यक्ती समोर असल्यानंतर आपल्याला वाटेल अरे दिव्यातले झेंडे साहेब साहेब होऊ शकतात, तर आपण का नाही? तर तुम्ही सुद्धा ही प्रेरणा आज घ्यायची आहे. साहेबांची प्रेरणा दिव्यामधील अनेक तरुणांनी घेतली आणि कालच एक PSI झालेला कार्यकर्ता साहेबांचा काल आला होता, त्यांचा मी सन्मान केला. का आज आले परत? हा, तर ही प्रेरणा साहेबांची आहे. अनेक मोठमोठे अमित झेंडे फेमस आहेत. हो हो, मधुकर झेंडे साहेब की ज्यांनी चार्ल्स कोण शोभराज, हा चार्ल्स शोभराज यांना पकडलं आणि त्यांच्याशी माझा बोलण्याचा योग आला साहेब. त्यांनी ती कथा त्यांच्या तोंडून मी ऐकलेली आहे. आपले टिळेकर साहेब यांच्या घरी त्यांना बोलवलेलं होतं आणि त्यावेळेस त्यांच्याशी मधुकर झेंडे यांच्याशी मला गप्पा मारता आल्या.
त्यांच्यावर चित्रपट निघालाय.
हो हो हो, त्यांनी जे काही शोभराज याला पकडलं त्याच्यावर एक चित्रपट सुद्धा निघालेला आहे. हे दिव्याचे आहे. आणि मी आता आता सांगतो, अमित झेंडे सध्या, अमोल झेंडे, सॉरी, अमोल झेंडे क्राईम बेंचच्या आज इन्चार्ज आहेत, अतुल झेंडे आहेत.
रायगडचे SP आहेत. तर असे अनेक मुलं, 70 जवळजवळ अधिकारी दिव्यामध्ये घडलेले आहेत. ही प्रेरणा कोणाची आहे? तर झेंडे साहेबांची आहे. आणि नक्कीच इथून पुढे सुद्धा असे मोठमोठे अधिकारी बनू शकतात दिव्यासारख्या एका खेड्यामधून. तर तुम्ही सुद्धा तालुक्यातील वेगवेगळ्या खेड्यातून आलेला आहात, तर ते इन्स्पायर, ती प्रेरणा नक्की आज आपण घेऊन जाणार आहोत. मुली कुठेही कमी नाहीत याचं उदाहरण आहे धानेकर मॅडम. महिला कुठेही मागे नाहीत याचं उदाहरण आहे तारुलता धानेकर मॅडम. कारण त्यांच्याविषयी आपण 2 दिवस ऐकतोय की त्यांनी आरोग्य खात्यामध्ये जे काम केलंय, मी नेहमी सांगतो की डॉक्टर हे प्रति देव आहेत. देवाचं रूप डॉक्टरांमध्ये पाहतो आपण. देव जीवाला जन्म देतो आणि जीव वाचवण्याचं काम डॉक्टर करतात. म्हणून परमेश्वराशी तुलना डॉक्टरांची होते. आणि ठाण्याचे आरोग्य अधिकारी म्हणून मॅडमने काम केलंय. मी सकाळी सांगितलं तुम्हाला की दुर्गम भागामध्ये 14 वर्ष मॅडमने ठाणे, पालघर या अतिदुर्गम भागामध्ये काम केलेलं आहे. तसं तर साहेबांच्या भाषणामध्ये कालच आलं होतं की त्यांचे सासरे श्रीमंत धानेकर म्हणून फेमस आहेत, धानके, सॉरी, धानके म्हणून फेमस आहेत. म्हणजे हा लँडलॉर्ड, गडगंज संपत्ती असणाऱ्या कुटुंबातील मॅडम आहेत, तरी सुद्धा दुर्गम भागामध्ये की जिथे 20, 30, 40 घरांचा एक पाडा आहे, जिथं जायला रस्ता नाहीये, अशा दुर्गम भागामध्ये एक महिला काम करते. मुलींना खरोखर प्रेरणा घेण्यासारखं आहे की तुम्ही काय करू शकता, तुमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, तेवढी हिंमत आहे. आज मॅडम ठाण्यावरून इथं आलेत, 2 दिवस राहिलेत पुरंदर तालुक्यामध्ये आणि तुमच्याशी बोलतायत. खूप मोठं काम आहे, त्यांच्या कामाला खरोखर सलाम आहे. अतिदुर्गम भागामध्ये मॅडमने कामं केली, त्या कामाची नोंद महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे, त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, त्या कामाची त्यांची पावती आहे, पोच पावती आहे. तर धानेकर मॅडम या ठिकाणी आल्या, 2 दिवस आमच्या या कन्यारत्नांना अतिशय सुंदर असं अनमोल असं मार्गदर्शन आपण केलं, त्याबद्दल धानके मॅडम यांचं मी संकुलाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं अगदी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि साहेबांनी हा उपक्रम आपल्या प्रतिष्ठानच्या वतीनं, अण्णांच्या नावाने असणाऱ्या प्रतिष्ठानच्या वतीनं राबवला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं, संकुलाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. हा समारोपाचा खरं तर कार्यक्रम आहे आणि या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये मी दोघाही मान्यवरांचं आपल्या संकुलाच्या वतीने धन्यवाद म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बापू.
मी थोडक्यात बोलणार आहे, त्यामुळे तेवढ्या काळात तुम्ही आपसात बोलू नका. आज या ठिकाणी मी सर्वप्रथम तुमचंही स्वागत करतो आणि ज्यांनी आपले 2 दिवस या कॉलेजच्या मुलींच्या ज्ञानामध्ये भर घालण्यासाठी दिल्या त्या तरुलता धानके यांचं मॅडम यांचं परिचय सरांनी करून दिलेला आहे. आणि त्यांना आरोग्य क्षेत्रातला महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कार एक आदर्श वैद्यकीय अधिकारी म्हणून चांगल्या सधन कुटुंबातून येऊन सुद्धा अतिग्रामीण भागात 21 वर्षे चांगली त्यांनी सेवा केली की ज्या ठिकाणी रस्ते नाहीत, आपण ज्याला वाडी म्हणतो ते ठाणे आदिवासी भागात त्याला पाडा म्हणतात. त्या पाड्यावर एखाद्या स्त्रीचे प्रसूती व्हायची असेल किंवा बाळंतपण व्हायचं असेल तरी ते झोळीमध्ये न्यावा लागतो, इतका दुर्गम भाग आहे, रस्ते नाही तिकडे होते. आता परिस्थिती बदलली बऱ्याच वर्षामध्ये, एवढं त्यांनी त्या ठिकाणी काम केलंय. आणि महाराष्ट्रातल्या या विषयासाठी त्यांना गोल्ड मेडल आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे त्यांना स्पेशल GR म्हणजे शासकीय ठराव काढून अशा कामासाठी जर ते महाराष्ट्रात कुठे गेलं तरी त्यांचा तो कार्यालयीन पिरियड समजावा किंवा कर्तव्य पिरियड समजावा असं समजण्यात येतं. त्या धानके मॅडम, आपल्या कॉलेजचे प्राचार्य आमचे सहकारी सय्यद सर, माझे पत्रकारितेच्या क्षेत्रातले सहकारी आणि मूळचे प्राध्यापकच आहेत ते प्राध्यापक निलेश जगताप, आमचे सुहास गायकवाड माझे सहकारी आहेत, माझे बंधू आणि बाळासाहेब झेंडे सर यांनी नेहमीच्या तुमच्या विषयाव्यतिरिक्त स्पोर्ट्स या क्षेत्रामध्ये स्वतःला वाहून घेतलंय. स्पोर्ट्स या क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी टीम काम करत असते तरुण प्राध्यापकांची, त्याच्यामध्ये ते एक अग्रेसर असतात नेहमी. आपण मध्ये सत्कार कोणाचा केला तो व्हॉलीबॉल? हा हा, हे ह्या क्षेत्रात नाव कमवणारे ऋतुजा मुळी असे एक दोन मुली होत्या. नंतर व्हॉलीबॉलचे एक प्लेअर आपले नॅशनल खेळाडू आहेत, त्यांचा सत्कार मध्यंतरी त्यांनी घडवून आणला. असं मी थोडक्यातच बोलणार आहे, कारण मला पुढे बेलसरच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे. मी अगदी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. तुमचं नशीब तुम्ही समजा आणि आमचंही नशीब, आम्ही निदान दिव्यासारख्या छोट्या खेड्यात हायस्कूलचं शिक्षण घेऊ शकलो, त्याला कारण फक्त ही एक व्यक्ती आहे. दिसते तुम्हाला पांढऱ्या टोपीमधली? काय नाव आहे? हा, यांनी स्वतः पहिले 10 वर्ष त्यांचे शिक्षण क्षेत्रातले रयत शिक्षण संस्थेचे जे संस्थापक आहेत कर्मवीर भाऊराव पाटील, पहिले 10 वर्ष सर त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं. नंतर मग त्यांनी ही संस्था सुरू केली, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था. आणि 67 साली आमच्या दिव्यासारख्या एवढं एवढं गाव असेल ते, तुमचा त्यावेळेला कोणाचा जन्म नव्हता, त्यावेळी काढलं. आणि आता तुम्ही सरांनी सांगितलं की तुम्ही ऑफिसर बनू शकता, ते चूल बिल पर्यंत आता मुलींना ठेवायचा जमाना गेला.
मुलंही पाहिजे, चुलही पाहिजे आणि आनंदाने चूल म्हणजे एन्जॉय केली पाहिजे. मलाही स्वयंपाक करता येतो, तुम्हाला येतो तसं, तुम्ही तो आनंदाने करा, पण तिथपर्यंत सीमित ठेवू नका. तुम्ही नशीबवान व्हा. सगळ्या ठिकाणी आता तुम्हाला 33% रिझर्वेशन आले, बरोबर आहे ना? म्हणजे ते बाहेरचं जरांगे पाटलांचं वगैरे नाही म्हणत मी, तसंही तुम्हाला आजच्या नोकऱ्यामध्ये शैक्षणिक याच्यामध्ये 33% रिझर्वेशन आलंय. म्हणून डॉक्टर धानकेंसारख्या तुम्ही ऑफिसर होऊ शकणार नाही अशी कल्पनाच बाळगू नका. म्हणजे 50% जी पॉप्युलेशन आहे आपली स्त्रियांची किंवा मुलींची, तेवढेच अधिकारी आजकाल आम्हाला शासनामध्ये दिसतात, इकडे दिसतात, ती जिद्द ठेवा. आजचा विषयाबाबत मी मॅडमनी जे तुम्हाला रिपीट केलंय, सांगितलंय, कार्यशाळा होती आपली, प्रश्नोत्तर विचारली का मॅडम त्यांनी? हा, मॅडमनी पण भरपूर आहे, त्या कालपासून ट्रेन झाल्या ना. तर तुम्हाला ही कार्यशाळा आवडली ना? अज्ञानापासून दूर जायचं, ज्या काही रूढी परंपरेने कल्पना आलेल्या आहेत, पहिल्यांदा गेल्यावरती तुम्ही सांगायचं आपल्या संस्थेचं ब्रीदवाक्य ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. आणि जगामध्ये एकच गोष्ट अशी आहे, संपत्ती वाटली तर अर्धी होते, दागिने वाटले तर अर्धे होतात, जमीन वाटली तर अर्धी होते, पण ज्ञान वाटलं तर दुप्पट होतं. तुम्ही आईला शेअर केलं किंवा दाखवलं, बहिणीला सांगितलं तर ते दुप्पट होईल, चौपट होईल, मैत्रिणीला सांगितलं आणखी चौपट होईल. असे कमीत कमी 10 लोकांना तुम्ही हे ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचवाल, कारण आता पुस्तिकाही तुमच्या हातात मिळणार आहे ती. तर हा जो पर्पज होता की ज्याला सोशल टॅब्यूज असा इंग्लिशमध्ये शब्द आहे, सोशल टॅब्यूज किंवा सामाजिक काही रूढी परंपरेच्या चुकीच्या कल्पना, हे सगळं दूर करण्यासाठी आपण हे कार्यशाळा घेतोय किंवा चर्चासत्र घेतोय आणि सगळ्या तालुक्यातल्या शाळांमध्ये घेणार आहे. मी या शाळेत संस्थेचा विद्यार्थी असल्यामुळं पहिला मान तुमच्या कॉलेजला मिळाला एवढाच फरक आहे. आणि प्राचार्य सरांनी तद्वत मला पहिल्याच फोनवर सांगितलं की साहेब ह्या शुक्रवार शनिवार माझ्याकडेच घेतो मी. आम्ही बाकी शाळांचंही नियोजन, आपले झेंडे सरही त्याच्यामध्ये आहेत, जगदाळे सर आहेत, तानाजी झेंडे सर, 4-5 शिक्षक लोकांची आम्ही त्यांच्यावर बाकीच्या नियोजनाची जबाबदारी एवढ्यासाठी दिलेली आहे की त्यांना ह्या क्षेत्रातलं माहिती आहे कसं करणं वगैरे. बाकी इन्फ्रास्ट्रक्चरल सपोर्ट जो आहे मॅडमचा आणि माझा, तो आम्ही पुरवतोय. 4 वर्षापूर्वी आम्ही सगळ्या तालुक्यातल्या मुलींना शिकवलं होतं किंवा अशी चर्चासत्र घेतली होती, पण आता त्या वयपरत्वे लग्न होऊन काहींना आता बाळही झाली असतील, आणि त्या गेल्या पुढच्या एज्युकेशनला, कॉलेज शिकल्या, लग्न झाले, आता पुढची बॅच आली आपली, मग यांनाही हे ज्ञान मिळालं पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे.
आदरणीय झेंडे सर, आदरणीय प्राचार्य, इथे उपस्थित सर्व गुरुवर्य आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्ते. आज 2 दिवस मी हे सत्र आपल्यासाठी सर्वांसाठी घेत आहे. हे 2 दिवस सत्र करताना आदरणीय झेंडे सर यांचं मार्गदर्शन, पूर्ण सहयोग आणि आदरणीय प्राचार्य सर आणि इतर सोबत सर्व शिक्षक वर्ग आणि आपल्या सर्वांचं सहकार्य मला मिळालं. सर, मला एक आनंद असा झाला की 2 दिवस सत्र घेताना मी ज्या वेळेला पहिल्यांदा मी मासिक पाळी व्यवस्थापनाविषयी बोलते, मासिक पाळीच्या संबंधात असणाऱ्या अंधश्रद्धा रूढी परंपराबद्दल ज्या वेळेला बोलते, त्यावेळेला मुलींमध्ये ह्या तालुक्यामध्ये त्यांच्या घरी असणारं मासिक पाळी संबंधीचं वातावरण याविषयी मी नकळतपणे त्यांच्याकडनं ऐकून घेते, जाणून घेते. आणि मला असं वाटतं की मी ज्या विषयांवर बोलते ती परिस्थिती आजही इथे काही प्रमाणामध्ये आहे आणि बोलण्याची गरज आहे. त्यामुळे आदरणीय झेंडे सर गेले 6 महिने त्यांनी माझ्यामागे तगादा लावला होता की मॅडम तुम्ही या, मॅडम तुम्ही या. त्यांनी सतत आपल्यासाठी प्रयत्न केले की तुम्हा मुलींच्या मनात असलेल्या अंधश्रद्धा रूढी परंपरा याच्यामध्ये मी एक महिला वैद्यकीय अधिकारी म्हणून तुमच्यापर्यंत यावं, तुमच्याशी संवाद साधावा. हे काही मी भाषण नाही आहे, मी तुमच्याशी संवाद साधला, तुमचंही ऐकलं, माझंही तुम्ही ऐकलात आणि एका ठराविक एका ज्ञानाच्या पातळीपर्यंत मासिक पाळी व्यवस्थापन या विषयाकडे एक सकारात्मक दृष्टिकोनातून बघण्याचा एक अवस्था तुमच्यापर्यंत, एक ज्ञानाची पातळी तुम्हाला प्राप्त झाली असं मला वाटतं. तुम्ही कधी यापुढे मला फोन करून आपल्याला काही शंका असतील तर त्या शंकांचं निरसनही मी आपलं करू शकते. मी तुम्हाला माझा नंबर देईन. मी खूप धन्यवाद देईन आदरणीय झेंडे सरांना की या मुलींपर्यंत बोलण्याची संधी आपण मला दिली आणि प्राचार्य व सर्व शिक्षक आपण मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते. पुन्हा भेटूया. धन्यवाद.
ज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. मी सर्वप्रथम श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे संस्थापक परमपूज्य शिक्षण महर्षी बापूजी साळुंके यांना त्रिवार वंदन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. आज इथे आपल्या कॉलेजमध्ये कार्यशाळा आयोजित केली होती. पोरींना मानसिक पाळीबद्दल त्यांनी बरीचशी खूप काही माहिती सांगितली. मी सर्वप्रथम मॅडमनी आपल्याला भरपूर काही माहिती सांगितली, पण मी प्राचार्य सरांचे आधी खूप आभार मानते, कारण की प्राचार्य सरांनी आपल्याला मॅडमला परमिशन दिली की आमच्या मुलींपर्यंत ही माहिती पोहोचवावी. त्यांना वाटले की ह्या मुलींना खूप गरज आहे, म्हणून आज आपल्याला एवढी सुंदर माहिती मिळाली आहे. आणि मॅडमचेही खूप खूप आभार. आपल्या आईप्रमाणे त्यांनी आपल्या मुलीपर्यंत हा मोलाचा संदेश दिला पाहिजे, आरोग्याची काळजी कशी केली पाहिजे व त्याचे निवारण कसे केले पाहिजे. आणि मॅडमनी सांगितलं, मॅडमनी प्रश्न विचारला मुलींना की तुम्ही प्रॉब्लेम आल्यावरती तुम्हाला काय वाटतं, तर त्याच्यामध्ये बरेच मुलींनी उत्तरं दिली की मॅडम आम्हाला म्हणजे त्रास होतो, कटकट होती. माझी तनिष्का नावाची मैत्रीण म्हटली मॅडम की कटकट वाटते. काही मुली म्हटल्या की, आणि काल त्यामध्ये एक मुलगी म्हटली वाटतं कालच्या बॅचमध्ये की मासिक पाळी ही अवदसा आहे, त्यांनी असे सांगितले. पण मॅडमनी दिलेलं उत्तर खरोखरच खूप छान होतं. त्या म्हटल्या मासिक पाळी म्हणजे हे एक मातृत्व आहे. खूप छान वाटलं, कारण की मासिक पाळीला हा प्रॉब्लेम हा शब्द दिला जातो, जर तो प्रॉब्लेम असू शकतो तर ते मातृत्व कसं. त्यामुळे मॅडम खरंच मला खूप आनंद झाला, तुम्ही आम्हाला एवढे मोलाचा संवाद साधला आणि खरंच तुमच्याशी परत भेटण्याचा आम्हाला योग यावा ही इच्छा व्यक्त करते. आणि साहेबांचे पण खूप खूप आभार मानते, त्यांच्यामुळे आमच्यापर्यंत हा संदेश पोहोचला व मुलींनाही खूप काही शिकायला मिळालं. आम्ही आमची काळजी कशी घेणार ह्याची सुद्धा माहिती मिळाली. त्याबद्दल मी झेंडे साहेबांचेही खूप खूप आभार व्यक्त करते व माझे भाषण थांबवते.